मित्रांनो, डोंबिवली वेस्ट H वार्डमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत जी मालकीची जागा आहे त्या रस्त्यावरती P1 P2 ची जी अधिसूचना 2017ची निघली होती त्याच्या विरोधामध्ये आम्ही डोंबिवली पूर्वला 16 मेला आम्ही आंदोलन केला होता. कोणाच्या विरोधात? RTOच्या विरोधात. त्यानंतर आम्ही ठरवल्याप्रमाणे आज एच वार्डवरती हे आमचं धरणे आंदोलन आहे, बरोबर. तर हे सुद्धा आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. अगर या 4-5 दिवसामध्ये किंवा 7 दिवसामध्ये अगर आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही तर आमचं पुढचं जो आंदोलन आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्यालयावरती असणार आहे. त्याबरोबर ज्याने अधिसूचना काढलेली आहे ठाणे शहर पोलीस उपायुक्त वाहतूक विभाग यांच्या ठाणे शहरामध्ये त्या ठिकाणी आम्ही 3 हात नाका जो आहे त्या ठिकाणी आम्ही सुद्धा आंदोलन करणार आहोत. तर मित्रांनो, हा जो फेरीवाल्यावरती जो अन्याय होत आहे तो वर्षानुवर्ष होत आहे की डोंबिवली वेस्ट मधला जो एच वार्ड आहे गोमती बेकरी तर त्या आपला कुठं दुबे कुठला सुभाष डेअरी पर्यंत ही तात्पुरती हॉकर झोन असणार आहे.
सुभाष डेअरी,
अगर ही हॉकर झोन तयार केलेला आहे, कोणी तयार केलेलं आहे? ते आम्ही तयार केलेलं आहे नाही, तर कोणी तयार केलेलं आहे? कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने केलेले आहे. त्याच्यामध्ये आमचे फेरीवाल्याचे प्रतिनिधी सुद्धा होते, त्यानंतर सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी सुद्धा होते. मग ही जी TVC चे मिनिट्स आहे तुम्ही RTO ऑफिसला का दिले नाही? अगर RTO ऑफिसला दिले असते डोंबिवलीच्या तर त्या ठिकाणी त्यांनी विचार केला असता की बाबा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्ताची सही आहे त्या मिनिट्स वरती, त्या मीटिंग वरती. मग त्यांनी आणि आमची अपेक्षा आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन आम्हाला न्याय देईल या आशा भावामध्ये आम्ही आहोत. या ठिकाणी
कल्याण डोंबिवली महानगरपालिका डोंबिवली विभाग या कार्यालयावर फेरीवाल्यांचा यासाठी मोर्चा निघाला की P1 P2 जे बोर्ड लागले ते हटलेच पाहिजे, याच्यासाठी हा खास करून मोर्चा होता. आणि फेरीवाल्यांचा 2014चा कायदा अंमलात आणण्यासाठी हा सुद्धा एक त्याच्यात मुद्दा होता. जे काही वार्ड ऑफिसर सावंत साहेब या विभागाचे आहेत त्या सावंत साहेबांनी आम्हाला सगळ्यांना आमच्या मानाला सन्मान देऊन ते खाली आले आणि निवेदन त्यांनी स्वीकारलं आणि त्यांनी सर्वांसमोर असं सांगितलं की तुमचं काम आम्ही लवकरात लवकर करूया आणि तुम्हाला न्याय देऊया. ह्या गोष्टीवर सगळ्यांचं समाधान मत तात्पुरतं झालेलं आहे, अजून काही समाधान झालेलं नाही, पण ते तात्पुरतं होईना तेवढ्यापुरतं समाधान झालेलं आहे. आणि
आज दिनांक 26/5/2025 आप लोगों को बताना चाहता हूं, आज अंतर्राष्ट्रीय फेरी वाला दिवस भी है और अंतर्राष्ट्रीय फेरी वाला दिवस के दिन आज हम लोगों को ह प्रभाग डोंबिवली पश्चिम इधर फेरी वालों की समस्याओं के लिए एक धरने आंदोलन लेना पड़ा और यहाँ के वार्ड ऑफिसर जी ने हमको सहानुभूति दी और आश्वासन दिया कि आप लोगों की जो मांगे हैं उसको मैं ऊपर ले जाऊंगा और जल्दी से जल्दी इसको पूरा करने का मैं आपको आश्वासन देता हूं, जिससे यहाँ के फेरी वालों में एक शांति का मैसेज गया और हम थोड़े से खुश हुए हैं कि हमको न्याय मिलेगा। और मैं बताना चाहता हूं इस कि ये जो पार्किंग बोर्ड फेरी वाला क्षेत्र में लगा है, हम डोंबिवली पश्चिम के फेरी वाले 2010 से ही स्टेशन परिसर 150, 200, 250 मीटर छोड़ के बैठ रहे हैं और वहां पे बैठने के बाद फेरी वाला कायदा 2014 लागू होने के बाद और जिनका सर्वे हो गया है उसके बाद उसको कानून का संरक्षण होने के बाद फिर भी वाहतूक विभाग कल्याण डोंबिवली महानगर पालिका कैसे 2017 में अधिसूचना निकाल सकती है कि जहां फेरी वाले बैठ रहे हैं वहां पे भी पार्किंग जोन हो और जहां फेरी वाले नहीं बैठ रहे हैं वहां पे नो पार्किंग। तो ये कहीं ना कहीं एक अन्यायपूर्वक फैसला लिया गया होगा। पर आज उसके लिए हम सबने आवाज उठाई है कि हमको भीख में कुछ नहीं चाहिए, हमको जो हमारे संविधान ने, हमारे फेरी वाला कायदा ने, हमारे सुप्रीम कोर्ट के ऑर्डर ने जो हमारे लिए अपनी हक की बात रखी है, बस वो हक की बात और हमारे अधिकारों को हमें दे दो। बस आप लोगों से यही हमारी मांग है, क्योंकि माए बाप देने वाले भी आप ही हो और लेने वाले भी आप ही हो। हम सिर्फ अपनी बात रख सकते हैं और आंदोलन कर सकते हैं। और आज ये हमारा आंदोलन कष्टकरी हॉकर्स यूनियन के नेतृत्व में रखा गया है और डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर पथारी यूनियन के हाथगाड़ी संगठन के अंतर्गत रखा गया है। इसके बाद अगर हमको न्याय नहीं मिलेगा, हमारे अधिकारों का, हमारे हक का अगर न्याय नहीं मिला, तो ये आंदोलन ऐसे ही चालू रहेगा और तीव्र गति से चालू रहेगा। जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।